गांधारी नावाच्या स्त्रीने चिखलाच्या हातीवर बसून वान दिलं पण एक पुरावा ऐका चिखलाच्या हातीवर बसली आणि वान दिलं आपल्या जावाला गांधारीची जाऊ म्हणजे कुंती आई साहेब गांधारी काही सामान्य स्त्री नव्हती गांधारीनं शाप दिल्यावर पंढरपुरातल्या मालकाचे छप्पन कोटी पोरदार दारू पिऊन मेले साधीबाई होती ती तिची देवावरी सत्ता छप्पन कोटी पोर मेले दारू पिऊन हे माय पोर मारण्याच्या माग पडतोस सुदामा माळ्याचं रूप घेऊन माझ्या दुर्योधनाला फुलाचा हार कमरेला गुंडाळलास एक वाचणार नाही तो नाहीच वाचलं वज्र सोडून द्यायला तो वाचलाच नाही वज्र फक्त एका भजन्याचा प्रसाद खाल्ला म्हणून वाचला त्या भजण्याचं नाव होतं सुदामदेव बाकी चट मेले मग देवाची पोर मारावे इतकी तिच्या वाणीत ताकद आहे ती बाई साधी असती का काय पातिव्रत्य पण तिचं पण कुंतीला फार आणि गांधारीला चटके मारायचे हे कीर्तन चूक आहे गांधारी फार अधिकारी होती गांधारीने विश्व पाहिलंच नाही काकडे गुरुजी तिला डोळे होते हो चांगले डोळे होते डोळे झाकल्यामुळे एका ठिकाणी मी गांधारीला वाईट म्हणतोय कारण मुलांच्या चुका तिला कळाल्या नाही पण येरवी तिची मालकावरी इतकी श्रद्धा होती कि तिने विचार केला आपल्या नवऱ्याला विश्व दिसत नाही आपण कशाला जग पाहायच याच्यावर असं लक्षात येईल नवरा जर साध्या परिस्थितीत असल तर बायकोनं नटण्यासाठी त्याला बेजार करणं मला तरी वाटत नाही स्त्रीचं लक्षण नसल आयुष्यभर नवरा काम करीत असल आयुष्यभर आणि तरी संसाराची जुळवाजुळी होत नसेल आणि तरीही अलंकारासाठी जर त्याला भांडत असेल तर ही बाई नाही ही गांधारीच्या तत्वात बसत नाही तुला काय लायकी आहे गांधारीचा वंसा द्यायची गांधारीच्या वंशाचं वान द्यायचा अधिकार काय तुला काय पात्रता आहे का योग्यता आहे का अधिकार नाही महाराज एक हजार चारशे पंचवीस गडी होते नागठनच्या अण्णा एक हजार चारशे पंचवीस गडी जिच्या बापाला आणि तिने एका लुगड्यावर संसार करावा नवऱ्याचा एका लुगड्यावर एका लुगड्यावर एक हजार चारशे पंचवीस गडी चांदीच्या बुटक्यात दूध पेत होते मालकाची तर चांदीच्या बुटक्यात पण एक दिवस वस्तू कबरायचं गारा केलं नाही कस ऐकायच्या त्या गोष्टी एका शुल्लक गोष्टीसाठी बाईनं पेटून घ्यावा एका शुल्लक गोष्टीसाठी बाईनं आत्महत्या करावा एका शुल्लक गोष्टीसाठी बाईन फाशी घ्यावा विधी तुरी टाकावा औषध घ्यावा एका शुल्लक गोष्टीसाठी बघा या लोकांचे प्रपंच बघा काय अवस्थेतले होते संसारात पत्नी ही सात्विक भेटली पाहिजे मी नशीबवाने मला अजून मंडळी मंदी नाही मला कुठे ना कीर्तन म्हणलं काही जा काय नाही तुमचे कपडे धुण्यातच सगळे मालकाच्या सुखदुःखात जी विलीन होत असती तिला पतिव्रत्ता म्हणत असतात माझ्या असतात सगळ्यात मोठी शक्ती ती आहे मी दुःख जाणू शकतो तुमचं त्याबद्दल काही दुमत नाही पखरू महाराज आपण येताना एक हिरा पाहायला इथं वापस येताना हो इतक्या सकाळी त्याच्यासाठी दुकान तरी कोणी उघड असेल मी जितके तुमच्यावर बॉम्ब टाकतो का अंतकरणाची शपथ घेऊन सांगतो पतिव्रता स्त्रीला तितकाच मानतो तितकाच मानतो कारण कधीही या भारत देशातल्या जगदंबा स्वरूप स्त्रीचा शाप घ्यायचा नाही कारण या भारत देशातली स्त्री माय बापाचं नाव करण्यासाठी हरामखोराचा पण संसार करती बुद्धिलाचा पण संसार करती नालायकाचा संसार करती पानचटाचा संसार करती इतके काही हलकट आहेत तुटलेला बुट सुद्धा काही माणसं एखादी वस्तू पेटीण्यासाठी घेतील त्या तुटक्या बुटापेक्षा पण काही हराम खोर येतं आणि त्याचा सुद्धा तुम्ही संसार करतात तुम्ही सामान्य नाहीत माझ्या माईनो तुम्हाला प्रणाम तुमच्या चपला सगळ तुम्हाला नमस्कार करतो तुमच्या चरणी साचतात काय आहे काही काही अहो काही माणसं कपडे घालतेत म्हणून हलकट माणसं येत त्यांना माणसं म्हणावं लागते ते नालीतल्या डुकरा इतके पण लायकीचे नाहीत ते भडवे विठाला विठाला कर्मनो गणगती ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं ते यालाही आपला दोष समजून चलत राहायचं त्याला विलास नाही योग असा आला गांधारी सात्विक तात्विक पण मुलांनी एके दिवशी चिखल आणला हत्ती केला त्या हत्तीवर बसली आणि कुंतीला वाण दिलं पुढच्या वर्षी मुलांना सांगितलं धर्मा अर्जुना नकुला सहदेवा संक्रांत जवळ आली रे अरे ताई साहेबांच्या सुपुत्रांनी राजकुमारांनी ताई साहेब म्हणजे मोठी जाऊ जाऊ मोठी नव्हती राजाची पत्नी म्हणून मोठी जाऊ महाभारतामध्ये धृतराष्ट्र मोठे का राजा मोठे सांगता येईल किती भागवत ऐकले केले तुम्ही तुम्ही ज्यायचे ज्याचे भागोत आय केले ते काय काय भागवतकार मेले पण तरी तुम्ही आशाला असेच शवाळ दगड सांगा धृतराष्ट्र मोठा का पंडू राजा मोठा इथून सुरुवात आहे वा विडाला याच्यामुळेच भंगीर यायचं चलत आहे श्रुते हुशार पाहिजे हुशार पाहिजे श्रुते चला आपणच काय गुंत घेतले लोकल झपको काय गरज आहे त्याच्या बर राजाची पत्नी ताई साहेबांनी हत्तीवर बसून वांदेल मागच्या संक्रांतीला रे आपल्यासाठी चिखल आणा ना लाकडाचा करा कशाचा करा ठीक आहे सहदेवानं सांगितलं नकुलानं सांगितलं अर्जुन दादा काय रे आईसाठी हत्ती कशाचा बनवायचा आहे का एखादी हत्ती पांढरा हत्ती पांढरे हत्ती फार दुर्मिळ आहेत आता तर नसतील असं माझा अंदाज आहे अर्जुनानं सांगितलं काही काळजी करू नका हत्तीचं नियोजन मी करतो आईला म्हणून बाकीचं नियोजन तू कर किती टाईम झाला वाजला एक पंधरा मिनिटात रामकृष्ण हरी काय ताण नाही एवढं पुरावा आहे का नियोजन मी करतो सेवा पती oh. पतीच्या सेवेची ताकद किती मोठी होती आणि मग काकडे गुरुजी अर्जुन हत्ती आणण्यासाठी त्या राजाकडे गेला खालच्या ज्याच्या गाडीला दोनशे बावीस दिवे तर आम्ही दोनशे बावीस मंत्र्याचे पद एकट्यालाच असा राजा अमरपुरीचा राजा टेलर इंद्र त्याला चौदा रत्नापैकी एक रत्न त्याला प्राप्त झालं तो ऐरावत नावाचा हत्ती चौदा रत्नापैकी एक रत्न निर्वळ काका इतका मोठा हत्ती काय तो हत्ती इंद्राकडे गेल्याबरोबर इंद्राने लोटांगण घातला अर्जुना पुढं इंद्र ठराविकच लोक आहे पुढं लोटांगण घालीत होता इतका रगील होता इंद्र इतकं रगील इतकं रगील आहो ग्रामपंचायतचा सदस्य झाल्यावर कोणाला रामराम घाली ना सर तर दोनशे बावीस पद एकट्याकडे मानल्यावर त्याचं वजन किती असेल कल्पना करा त्याचा अधिकार किती मोठा असेल ते कोणाला नमस्कार करत का कोणाला बी राजा येतो राजा यया नरा माझी राजा तो माझा त्याला साधं म्हणायचं का इंद्र येतो सगळे काम त्याच्या लेखणीत येत लोटांगण घातला अर्जुनाला इंद्र अर्जुनाला खुर्ची बसायला देत होते पण खुर्ची धुवायचे आणि मग बसायला द्यायचे आणि अर्जुन उठून गेल्यावर तसंच खुर्चीवर बसायचे वाक्य नीट ऐका दशरथ राजाला खुर्ची द्यायचे आल्याबरोबर बसा म्हणायचे खुर्ची धुत नव्हते पण दशरथ राजा उठून गेल्यावर खुर्ची धुवून बसत होता दशरथ राजा कोण आहे पंढरपुरातल्या मालकाचा बाप आणि अर्जुन कोण आहे मेवना वाक्य कळत का सातव्या अवतारातले प्रभू रामचंद्र कोण विष्णू दशरथ राजा कोण त्याचे पुत्र दशरथ राजा बाप आणि अर्जुन कोण आहे मेहना बहिणीचा नवरा मग देवाचा बाप आल्याच्या नंतर खुर्चीवर बसल्यावर इंद्र खुर्ची धून बसत होता आणि देवाचा मेहना आल्यावर खुर्ची धून बसायला देत होता आणि उठून गेल्यावर तसाच खुर्चीवर बसत होता मग सांगा इंद्राला देवाचा बाप जास्त आवडत होता का अर्जुन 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 इंद्राला आवडाव काय नवले देवालाही आवडत होता हा कोपे तरी निवांत साई हा ऋषे तरी बुझावी जाई नवल पिस लागल होत अर्जुनाचं नवल पिस हा कोपे तरी निवांतस आहे आवाज थोडा हा हा, हा रुसे तरी मोठावीत आहे काय पिस लागलो पिस म्हणजे देव अर्जुना करता वेडा झाला वेडा किती वेळा सांग का तुम्हाला किती रुपये दिल्या हो तुम्ही एक महिनाभर तालुक्यात साडी नेसून फिरताना किती किती रुपये दिल्या हो? किती रुपये दिल्या हो? नाही नाही अर्जुनासाठी पंढरपुरातला मालक नुसता साडी नाही नसला ओरिजनल बाई झाला ओरिजिनल बाई सुभद्रा आठवली सेमनी त्या काम्यक नावाच्या वनात सुभद्रा आठवली आणि सुभद्रेचं ध्यान केल्याबरोबर जगाच्या मालकाच्या लक्षात आलं अर्जुनाला सुभद्रा भेटणं गरजेचं आहे तात्काळ सुभद्रा झाला तात्काळ काय ताकद असलो या लोकांची पण अर्जुनही त्या योग्यते हातानं काकडे गुरुजी पांडव भजन करत होते पाहती पांडव परित्या देवा

भट्टीतलं सोनं आहे ओरिजिनल भट्टीतलं काय भाव आहे भजन करत होते पांडव अर्जुन झोपी गेल्यावर अर्जुनाच्या अंगावरचे रोम कृष्ण कृष्ण म्हणित होते का नाही वेळ वाचत झोपी गेल्यावर वा रोम कृष्ण कृष्ण म्हणायचे रोम रोम कृष्ण कृष्ण म्हणायचे इतकी ताकद होती या अर्जुना या पार्था या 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 बसा पार्थ या या शमकुशली विचारलं काय सेवा करू काय नाही राजन सेवा काय नकोय मी हत्ती नेण्यासाठी ने आलोय इंद्रानं सांगितलं माननीय सन्माननीय पूजनीय वंदनीय प्रात वारकरी होते वारकऱ्याचा वारकऱ्याला सकाळी स्मरण केलं पाहिजे त्याला नमस्कार केला पाहिजे वारकऱ्याला वारकरी हा फार मोठा असतो जी माणसं वारकऱ्याचा अपमान करते त्या भडव्याने कोण्याही देवाची पूजा करा देव ती पूजा स्वीकारीत नाही वारकऱ्याचा सन्मान करणारी लोक मोठी असतात काकडे गुरुजी सोन्याची लंका होती बिभीषणाला पण बिभीषणानं एक वर्ष वारकऱ्याचं श्राद्ध केलं नाही त्या वर्षी पाऊसच पडला नाही त्या वारकऱ्याचं नाव होतं गंधमाधन नावाचा वारकरी सोन्याची समाधी जगात पहिली सोन्याची समाधी कोणाची असेल वारकऱ्याची झाली पहिली समाधी वारकऱ्याची सोन्याची आणि जगात पहिलं मसन वाट्या सगळं सोन्याचं झालं असेल जगात पहिलं तर वारकऱ्याला झालं ते सुदाम देवाला मग आता वारकऱ्याकडे चांगलं पास जा एखाद्या गायकाकडे एखाद्या भजनाकडे गाडी असली बाप आलोय हवा सोडायला कशी तु अंगाव आधी त्याची गाडी घेऊ दे कर <laughs> कर, न, हा अरे कोंबड्या मोटरसायकल को चालल्यात बाजाराने त्या पायपाय जाईना बसू दे एखाद्या पकोद्याला गाडीत बसू दे एखाद्या गायकाला गाडीत बसू का दे काय तू पोटात डबा उठायला आणि तो कोणती जमीन इकून दिलीस त्याला गाडी ते त्याच्या त्याच्या कष्टावर घेतील कशामुळे का का का, का नसाव फिल्मी सृष्टीतल्या एकाही माणसानं आतापर्यंत त्यांच्या क्षेत्रातल्या लोकांची चष्टा केलेली मी अजून ऐकलेली नाही मग फिल्मी सृष्टीतला नट असेल गायक असेल कोणी असेल कोणी असो आतापर्यंत अजून कोणी एखाद्या चष्ट केली नाही का का कशा करता करता तुम्ही वैभवातला संप्रदाय अरे वारकरी संप्रदायातलं झाड सोन्याचं आहे जयाची द्वारी सोर्णाचा अंगी आयुष्य बळ काय होत यांनी जर बसल्या याच्यात काय होतंय चला हत्ती नाही जाय मालक राजे मालक म्हणतो का अर्जुन राजा हत्ती द्यायचा हत्ती कारण अर्जुना इतका श्रेष्ठ इंद्र नव्हता कारण इंद्र जर नामधारक असता तर त्याला माझ्या पाया पडायची गरज पडली नसती पाया पायापाड्यान मग अमृत शुद्ध करून नेले इंद्र काय भजन करणार थोडंच होता इंद्र पक्वाद वाजित होता त्याबद्दल दुमत नाही वाजित होता वाजित होता पण इंद्राला तितकं पुण्य नाही लाभलं इंद्राने ना ज्या दिवशी पकवात पंढरपुरात वाजिला एकादशीच्या दिवशी तिथून पुढे इंद्राचं पाप संपलंय ती एकादश सोमवार ची आलती सोमवारी एकादशी विमान उतरले पंढरीशी विमान उतरले पंढरीशी सोमवारी एकादशी पा लक्षात येईल तुमच्या हो तिथून पुढं इंद्र निष्पाप झाला नाही तर अगोदर नाही वारकरी आचार्य पंडित शास्त्री मोठमोठ आले लोक पंढरपूरला आले जनाबाई पायात नाही पडल्या त्या फुतडायच्या पान उलटू उलटू कांडे कांडे उघडले होते गुरुजीचे कांडे पण ज्या वेळेला नामदेवरायाच दर्शन घेतल्याबरोबर जनाबाईनं लोटांगण घातलं अरे आता तुमचं पाप संपलंय एका नामधारकाच्या पुढे तुम्ही वाकलात आचार्य पंडितन शास्त्रीन इकडे तिकडे घोषित राहिले होते तेल मोजी तिक जाणा बाई ती अधिकारी तिच्या ताटात जगाचा बाप जेवत होता जेवी पंढरी रावतेस वारकऱ्याची ताकद आहे पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे वारकऱ्याने नियम सांभाळायचे नियम सांभाळायच्या नंतर आपल्याला तो अधिकार प्राप्त होतास असतो एरवी नाही चला ठीक आहे न्या ती कसा न्याताना कसा नेताना गोरोबा काकाला असाच एक शेतकरी म्हणला त्याची तर पाहुणा आलता गोरोबा काकाची तर ते पाहुणा म्हणजे पंढरपुरातला होता त्या पाहुण्याची बायको म्हणजे पंढरपुरात ती मालकी नव्हती तो मालकही पंढरपुरातला आणि नाही पंढरपुरातला आणि गाढव गरुडाल केल तर गाढव गरुडाल केल तर गरुडाला तर ते असंच एक फुगीर होत ते म्हणला काय उचला त्यान तितक्या पेंड्यानी बोलव त्याच्या फोगराट होतं ना भगवंतांना गरुडाला सांगितलं आता गाड सोडून दिन गरुड होय ह्या सुडी खाली एक भावरी खाली एक पग घातलं आणि एकालच्या भौरी खाली एक पग घातलं काहीच नाही ते ठणठणच बोंबरू लागलं दुसऱ्या दिवशी चढत नेलं गरुडानं उचलून अहो त्याला काय नेता येत नाही अर्जुनाला म्हणजे हत्ती घेऊन जा चारी कवळीले हत्तीचे चारी बाय कमरेच्या नेन बांधले चारी पाय चारी पाय हत्तीचे शेळीचे नाही <laughs> कचून हत्तीचे चारी पाय <laughs> भिक्षा पात्र जयो करद्वयानाम झोळी जशी खांद्याला अडकावी अशी चारी पायाच्या मनात पाय हात घातला आणि हाती खा खांद्याला अडकेल आणि टाकला पाठीवर चलो बोले शिडी केली ती बाणाची पंढरपुरातल्या मालकाला आपल्या मेहण्याचं वर्चस्व म्हणण्यापेक्षा एका भजण्याचं वर्चस्व दाखवायचं होतं एका वारकऱ्याचं वर्चस्व दाखवायचं होतं अर्जुनाचं वजन शिडीनं अति सहन करू शकत नव्हती पण हे सगळे नाटकं आहेत आणि मग हत्ती आणि अर्जुन सहन होत नाही म्हणून शिडी डळमळ करू लागली इंद्र बो भावला होता हत्ती बो भावला धाव धाव अमरेंद्रा भाऊ लागला सांभाळी पार्थ हे अर्जुना मला सांभाळ आवाज मोठा खूप खूप हाती ओरडत होता अर्जुनानं वरून आवाज दिला आई आता अवघड हत्ती मी वरून टाकतोय ग तुला झेलाव लागतोय सेवापती उदाहरण क्रमांक दोन एवढाच पुरावा आपल्याला रामकृष्ण आधी करायचं पाच चार मिनिटात तोपर्यंत स्वयंपाकाचे पात्र भरून ठेवा लगेच पंगत बसू मग आईनं वरी पाहल अर्जुन बाळा तू ये हो। आई तुला इंद्राचा हत्ती आणला वान देण्यासाठी बसण्यासाठी ठीक आहे बाळा श्री दमधारीत नाही करे नाही मग एक काम करतो का तू हत्तीला जर खाली टाकलं तर मी झेलते मग तुझं काय मग तू का हत्ती सगळं उडी टाकणं अर्जुना चिकस्कृतीचे अर्जुन होते अर्जुनानं सांगितलं आई पदर पदर ज्या पदरानं लहानपणी तोंडाव झाकून मला पाजलंस मला पाजलंस आणि आभरू झाकलीस आईचं तर तो काय असतं लक्षात घ्या लेखरू मांडीवर घेतलं की त्याच्या मुखामध्ये स्तन द्यायच्या अगोदर आधी त्याच्या अंगावर पदर टाकीती पदर टाकीती आणि मग त्याला आपल्या स्तनाला लावती माय ज्या पदराने अर्जुन झाकलास आणि ज्या पदरानं प्रतिष्ठा झाकलीस आता त्या पदरात उडी हाणायची लायकी माझी नाही आता मी मोठा झालोय त्या पदराचा मी नाही करणार त्याला मी पाहायला होणार आहे आई ज्या पदराने माझी टाळू पुसलीस तोंड पुसलंस अंग पुस त्या पदराने स्वतःची प्रतिष्ठा झाकलीस त्या पदराने माझं तोंड झाकलच ग शांत मला दुग्ध दिलंस त्या पदरात आता मी नाचावा हे कसं शक्य मी नाही एवढी आणणार तुझं कसं बाळा मला माझं वजन शिडीत तोलती ग ती पेलवत शिडीलं वजन अडचण हत्तीची आहे टाक बाळा खाली आणि सूर्याल कुंख दाखिल हे ते जो कांती दिवा करा भास्करा ह्या कपाळाच्या मालकाची सेवा केली रे पंडूराजा आजारी होते फार आजारी होते फार आजारी होते एवढे आजारी होते पंडूराजा एवढे आजारी होते की पाहता सोय नाही एवढी सेवा केली एवढी सेवा केली की गांधारी कुंतीचं वर्णन पंडूराजास आपलं भीष्माचार्यसुद्धा करायचे काय सेवा केली म्हणे काय सेवा मालकाच्या सेवेची ताकद सांगू का वनात ज्या वेळेला धृतराष्ट्राने गांधारी गेले का त्याला वाघ जवळून जात होते गांधारीला स्पर्श करायची ताकद नव्हती पण राजाला सुद्धा धृतराष्ट्राला सुद्धा करीत नव्हते का बायकोचं पातिवृतिचं तेज मोठं होतं तिची देवावरी सत्ता वाघ सुद्धा करीत नव्हता इतकी ताकद होती फेक म्हणजे मालकाची सेवा जर अविरत केली असेल तर ह्या पदरात ती ताकद यावा वटी पदर केला ते काय भागवताचं नारळ घेतलं नाही माहिन भागवताचं पूजेचं नारळ नव्हतं ते वरून हत्ती झेलल्या हत्तीचं वजन किती असेल कल्पना करा आणि हत्ती असा गुंडाळला हत्तीचे पाय सोडले आणि त्या पदरानं कुरवाळलं वाळा काही लागलं तर नाही तुला ठळ्याला हत्ती रडत होता ताकद कशाची फक्त पती सेवेची स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती ही पितृवचन सेवापती नुसत्या मालकाच्या सेवेच्या पुण्याची ताकद विठो बार Gracias. Yeah.